धनगरी वेशात नगरसेविका अलकाताई भवर यांची महापालिका सभागृहात दमदार एंट्री. सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर निवडीसाठी आयोजित सभेच्या दिवशी प्रभाग क्रमांक पाचच्या नगरसेविका अलकाताई भवर यांनी पारंपरिक धनगरी पोशाख परिधान करून महापालिका सभागृहात लक्षवेधी आणि दमदार प्रवेश केला. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या वेशभूषेमुळे सभागृहात सर्वांचं लक्ष वेधलं गेलं. महापौर निवडीसाठी आज सोलापूर महानगरपालिकेची सभा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. याच सभेदरम्यान अलकाताई भवर यांनी धनगरी समाजाची ओळख आणि सांस्कृतिक अस्मिता जपणारा पारंपरिक पोशाख परिधान करून पती आनंद भवर यांच्या समवेत सभागृहात प्रवेश केला. त्यांच्या या उपस्थितीमुळे सभागृहात वेगळंच आकर्षण निर्माण झाले होते. अलकाताई भवर यांनी प्रभाग क्रमांक पाच मधून निवडणूक लढवली असून त्यांचा पती आनंद भवर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ही निवडणूक यशस्वीरित्या पार पाडली. निवडून आल्यानंतर पहिल्याच दिवशी सभागृहात धनगरी पोशाखात उपस्थित राहून त्यांनी आपल्या समाजाशी असलेली नाळ आणि संस्कृतीविषयीचा अभिमान अधोरेखित केला. सभागृहातील अनेक नगरसेवक, अधिकारी तसेच उपस्थित नागरिकांनी अलकाताई भवर यांच्या या आगळ्या प्रवेशाचं कौतुक केले. धनगरी समाजाच्या पारंपरिक वेशात झालेल्या या प्रवेशामुळे महापालिका सभागृहात सांस्कृतिक वैविध्याचे दर्शन घडले. महापौर निवडीच्या औपचारिक प्रक्रियेदरम्यान विविध राजकीय घडामोडी घडत असतानाच अलकाताई भवर यांच्या या वेगळ्या उपस्थितीनं सभागृहातील वातावरण अधिक उत्साही आणि लक्षवेधी झाले. सामाजिक अस्मितेला व्यासपीठावर स्थान देणारी ही एंट्री नागरिकांमध्येही चर्चेचा विषय ठरली.